कुंभोज प्रतिनिधी. प्रिन्स शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवपुरी येथे साजरा होणारा मोहरम हा सण हिंदू मुस्लिम एकीचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. शिवपुरी वसाहत स्थापनेपासून गेली अठ्ठ्याहत्तर वर्षे हा सण सर्व हिंदू मुस्लिम ग्रामस्थ अतिशय भक्तिभावाने साजरा करतात. या सणाचे औचित्य साधून वायफळ खर्चाला फाटा देत मोहरम ग्रुप शिवपुरी यांच्या वतीनं जिल्हा परिषद शाळा इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य शिवपुरीचे सामाजिक कार्यकर्ते राजू दरवेशी यांच्या मार्गदर्शनाने कुमारी अनुराधा माने, स्वाती माने, प्रकाश जाधव, सौरभ पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सर्व विद्यार्थ्यांना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री बाबासो अवघडे, फिरोज शिकलगार, नलवडे मॅडम, भाग्यश्री पाटील, संपदा सावंत व इयत्ता पहिली ते चौथीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. हातकणंगले तालुक्याचे आमदार अशोकराव माने यांनी मोहरम ग्रुपच्या या उपक्रमाचे कौतुक केले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.